सत्ता सत्ता ही माणसाला तिच्या हाताखालचं गुलाम बनवते हेच खरं. महाराष्ट्रात आज असे अनेक राजकारणी आहेत ज्यांना मुख्यमंत्री पदाची स्वप्न पडतात. त्यांची सुरुवातही शाळेतल्या मी मुख्यमंत्री झालो तर या निबंधापासूनच झालेली असते. आता हे राजकारणी पडले महत्वाकांक्षी. स्वतःच्या पक्षातून काही मिळत नसेल तर अपक्ष म्हणून, आणि अपक्ष राहूनही काही मिळालं नाहीच तर युती करून, मग ती विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षाशी का असेना, असे ते सत्ता मिळवतात, मंत्री होतात. पण पुढे काय, त्यांची मुख्यमंत्री पदाची इच्छा पूर्ण होते का? तर बऱ्याच वेळा याचं उत्तर येतं नाही. आज आपण बोलणार आहोत अशाच एका व्यक्तिमत्वाविषयी ज्यांची महत्वाकांक्षा त्यांना विरोधी पक्षातून सत्ताधारी पक्षात घेऊन आली. कोण आहेत ते राजकारणी, होऊ शकतील का ते यंदाचे मुख्यमंत्री? जाणून घेऊया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या युट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. अजित पवार महाराष्ट्रातील एक महत्वाची राजकीय व्यक्ती असून ते सध्या राज्यात उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमधील अजित पवार प्रमुख गटाचे ते प्रतिनिधित्व करतात हे तुम्हा आम्हा सर्वांनाच माहिती आहे. पण सध्याची महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती इतकी गुंतागुंतीची झाली आहे की महाराष्ट्र आता सदिच्छा भेटीवरूनही अंदाज बांधायला लागलाय. अजित पवार खरं तर महाराष्ट्रातले अनुभवी राजकारणी आहेत, पण सध्या त्यांचीच परिस्थिती ना घर का ना घाट का अशी झालेली पाहायला मिळते. आता या परिस्थितीत त्यांनी मुख्यमंत्री पदाची आशा ठेवावी का, किंवा ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन त्यांचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं का, असे प्रश्न जनतेला पडलेत. याचाच आता आपण एक सविस्तर आढावा घेणार आहोत. अजित पवार हे त्यांचे काका शरद पवार यांनी स्थापन केलेल्या एनसीपीचा भाग होते. दोन हजार बावीस तेवीस मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडली. अजित पवार यांनी भारतीय जनता पक्ष म्हणजे भाजप आणि शिवसेना शिंदे गट सरकारशी युती केलेल्या गटाचं नेतृत्व केलं, त्यामुळे त्यांचे सरकारमधील स्थान भक्कम झालं. पण असं असलं तरी शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील पक्षाचे मुख्य नेतृत्व अजूनही प्रभावशाली आहे. ते विरोधकांची भूमिका बजावत असले तरीही त्यांच्या खेळी कुठे, कधी आणि कशा फिरतील याचा कोणालाही अंदाज बांधता येत नाही. सध्याच्या सरकारमध्ये भाजप शिवसेना शिंदे गट सोबत युती करण्याचा अजित पवारांचा निर्णय हा महाराष्ट्राच्या बदलत्या राजकीय परिस्थितीत सुसंगत राहण्यासाठी राजकीय खेळी म्हणून पाहिला जात होता. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्याबरोबर असताना नाही तर भाजप आणि सत्ताधारी पक्षाशी युती केल्यानंतर तरी सत्तेत येता येईल आणि महाराष्ट्रात त्यांचं अस्तित्व बळकट करता येईल असं त्यांना वाटत होतं. पण ही युती किती काळ टिकते आणि भाजप त्यांना योग्य उमेदवार मानतं की नाही यावर हे अवलंबून आहे. भाजप सोबतच्या त्यांच्या संबंधांमुळे त्यांच्या मुख्यमंत्री बनण्याच्या शक्यतांवर परिणाम होऊ शकतो. कारण सध्या जर आपण पाहिलं तर महायुती जरी एकत्र येऊन विधानसभा निवडणूक लढवणार असली तरीही बऱ्याचशा भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या नेत्यांचा अजित पवारांना विरोधच दिसून येतोय. मध्यंतरी तर अजित पवार एकटे लढणार का अशा चर्चांना उधाण आल्याचंही आपण पाहिलं होतं.
मुख्यमंत्री पदाबाबत शक्यता दाखवणारा दुसरा मुद्दा म्हणजे त्यांचा एकंदरीत प्रवास आणि त्यांची इमेज. अजित पवारांना महाराष्ट्राच्या काही भागात, विशेषतः पश्चिम महाराष्ट्रात जिथे राष्ट्रवादी ऐतिहासिकदृष्ट्या मजबूत आहे, असा मोठा पाठिंबा आहे. पण त्यांची प्रतिमा मात्र संमिश्र आहे. ते एक कार्यक्षम प्रशासक म्हणून गणले जात असताना अनेक विवादांमध्ये, जसं की भ्रष्टाचाराचे आरोप, उदाहरणार्थ सिंचन घोटाळा. आता काय होता हा सिंचन घोटाळा ते समजून घ्यायला हवं, कारण त्याशिवाय अजित पवारांची इमेज खराब कशी झाली याचा अंदाज येणार नाही. या घोटाळ्याचा आरोप काय होता तर एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळात बंधारे आणि सिंचन प्रकल्पांच्या बांधकामात गैरव्यवहार झाल्याचा त्यांच्यावर आरोप होता. सिंचनांवर सत्तर हजार कोटी रुपये खर्च झाले, पण सिंचन क्षेत्रात केवळ शून्य पूर्णांक एक टक्क्यांनी सुधारणा झाली असं निरीक्षण सरकारच्याच इकॉनॉमिक सर्व्हेमध्ये होतं. या काळात अजित पवार हे जलसंपदा मंत्री होते. सिंचन प्रकल्पांच्या कंत्राट वाटपात तसंच त्यांच्या पूर्ततेमध्ये अनियमितता आढळली अशी नोंद सीएजीने आपल्या अहवालात केली होती. त्यामुळे या अनियमितता आणि गैरव्यवहाराची जबाबदारी अजित पवारांची आहे असं तत्कालीन विरोधी पक्षांनी म्हटलं होतं. दोन हजार बारा मध्ये आघाडी सरकारनं श्वेतपत्रिका काढली होती, त्यात अजित पवारांना क्लीन चिट देण्यात आली. त्यानंतरचा होता तो राज्य सहकारी बँक घोटाळा. यासारख्या घोटाळ्यांच्या आरोपामुळे काही वेळा त्यांची सार्वजनिक प्रतिमा खराब झाली आहे. त्यांच्याबद्दलची जनतेची धारणा त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी महत्वाची ठरेल. जर त्यांची ही प्रतिमा बदलून त्यांनी यावेळी उपमुख्यमंत्री पदावर असताना स्वतःची नवी आणि जनसामान्याचं हित जपणारी प्रतिमा तयार केली तर जनतेकडून मुख्यमंत्री पदासाठी त्यांना नक्कीच कौल मिळू शकतो. अजित पवार आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या गटातील ताणलेल्या संबंधांमुळे पक्षाचा मतदार वर्ग दुभंगलाय. यात अनेक लोक पवारांना गद्दार समजतात. अजित पवारांनी त्यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीची मतदारसंख्या यशस्वीपणे मजबूत केली तर त्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या शक्यता वाढू शकतात. पण इथे हेही लक्षात घ्यायला हवं की शरद पवार यांच्या निष्ठावंतांनी त्यांना जर सतत आव्हान दिलं तर त्यांना एकसंघ नेता म्हणून उदयास येणं कठीण होऊ शकतं. यासाठी मुळात आधी हे समजून घ्यायला हवं की अजित पवारांनी हे संबंध का ताणले. खरं तर अजित पवार राजकारणात आल्यापासून त्यांच्या काकांच्या म्हणजे शरद पवारांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणारे. मग ही माशी नक्की शिंकली कुठे? तर याचं मुख्य मूळ दडलंय ते दोन हजार चारच्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत. कसं काय? तर एकोणीसशे नव्याण्णव साली शरद पवारांनी काँग्रेस सोडली आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. अजित पवारांनी आपल्या काकांचा हात पकडत राष्ट्रवादीचा मार्ग निवडला. काँग्रेसमधून बाहेर पडलेल्या पवारांनी तीन महिन्यांनी झालेल्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत सत्तेसाठी पुन्हा काँग्रेसचाच हात धरला. यावेळी मुख्यमंत्रीपदी काँग्रेसचे वरिष्ठ नेते विलासराव देशमुख विराजमान झाले. यावेळी अजित पवारांची राजकीय कारकीर्द दशकाभराची होती, मात्र त्यांना कॅबिनेट मंत्रीपद देऊन पाटबंधारे विभागाची जबाबदारी सोपवण्यात आली. हे पाटबंधारे विभाग पुढे जलसंपदा मंत्रालयात विलीन झालं. जलसंपदा मंत्रालय पुढे तब्बल दहा वर्ष म्हणजे दोन हजार दहा पर्यंत त्यांच्याकडेच राहिलं. या काळात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये छगन भुजबळ, विजयसिंह मोहिते पाटील, आर आर पाटील, जयंत पाटील, सुनील तटकरे, मधुकरराव पिचड असे अनेक नेते सक्रिय होते. यातले काही अजित पवारांचे वरिष्ठ तर काही समकालीन होते.
राष्ट्रवादी पक्ष एकोणीसशे नव्याण्णव साली दुसऱ्या क्रमांकावर होता, त्यामुळे काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री बनले. या काँग्रेस राष्ट्रवादी ज्याचे जास्त आमदार त्यांचा मुख्यमंत्री हे सूत्र होतं, जे आजही कायम आहे. पण दोन हजार चार ची निवडणूक याला अपवाद ठरली आणि तिथं झालेली एक चूक अजित पवारांच्या आजही मनात असल्याचं त्यांच्या बोलण्यातून अनेकदा दिसतं. आता काय चूक झाली होती नेमकी? तर दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे दोन्ही पक्ष एकत्रच लढले. मात्र निवडणूक निकालात काँग्रेसला एकोणसत्तर तर राष्ट्रवादीला एकाहत्तर जागा मिळाल्या होत्या. त्यामुळे अर्थात मुख्यमंत्री पद राष्ट्रवादीला मिळणं अपेक्षित होतं. पण असं असतानाही काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री बनले. राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पद मिळालं असतं तर छगन भुजबळ, आर आर पाटील, विजयसिंह मोहिते पाटील आणि तुलनेनं अधिक शक्यता असलेला चेहरा म्हणजे अजित पवार यापैकी कोणीतरी मुख्यमंत्री झालं असतं. पण शरद पवारांनी केलेल्या काही राजकीय तडजोडी आणि डावपेचांमुळे राष्ट्रवादीला मुख्यमंत्री पद मिळालं नाही. पण याच डावपेचांवर अजित पवारांनी अप्रत्यक्षरित्या जाहीर नाराजगी व्यक्त केली आहे. असं असतानाही अजित पवार अजूनही राष्ट्रवादी काँग्रेसमध्येच होते. बारामतीतून आमदार, खासदार असताना त्यांनी लोकांशी सतत जोडलं जाण्याचा प्रयत्न केलाय. अगदी बारीक सारीक कार्यक्रमांना उपस्थित राहून त्यांनी जनतेच्या मनात त्यांची जागा निर्माण केली. अशा अनेक सुधारणा करत तेव्हा त्यांनी आपली इमेज बनवलीच, पण त्याबरोबरच राष्ट्रवादीचे खरे वारसदार असल्याचंही सिद्ध केलं. पण झालं काय, शरद पवारांनी काहीच वर्षांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा देणार असल्याची घोषणा केली आणि त्यानंतर काही काळातच त्यांनी हा निर्णय मागे घेतला. त्यामुळे झालं काय, तर अजित पवारांच्या सगळ्याच आशांवर पुन्हा एकदा पाणी फिरवलं गेलं. आता सत्ता तर हवी आहे, मग करायचं काय? एकीकडे भाजपचा वाढता आलेख होताच, यामुळे त्यांनी भाजप बरोबर जाण्याचा निर्णय घेतला. भाजप सध्या महाराष्ट्रात आणि राष्ट्रीय पातळीवर एक प्रबळ पक्ष आहे. ज्या राज्यांमध्ये ते बलाढ्य आहे तेथे मुख्यमंत्रीपद सोडण्यास ते कधीही तयार नव्हते. सध्याच्या युतीत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत, तर अजित पवार उपमुख्यमंत्री आहेत. अजित पवार यांची भाजपशी युती आणि सत्तेच्या जवळ असली तरी भविष्यातील निवडणुकांमध्ये मुख्यमंत्री पदांसाठी भाजप त्यांच्यापैकी एकाला प्राधान्य देऊ शकतं किंवा स्वतः मुख्यमंत्री पदाचा दावा करू शकतं. जर अजित पवार भाजप सोबत सत्ता वाटपाचा करार करू शकतील किंवा भाजपला दोन हजार चोवीस किंवा दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीनंतर सरकार स्थापन करण्यासाठी त्यांचा पाठिंबा हवा असेल तर ते मुख्यमंत्री पदाचे संभाव्य उमेदवार असू शकतात. पण हे निवडणुकीचे निकाल आणि भाजपच्या अंतर्गत नेतृत्वाला निर्णयावर अवलंबून आहेत. आता या बाबतीत दोन हजार चोवीस मधील महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निर्णायक असेल, यात काही शंकाच नाही. राष्ट्रवादीच्या अजित पवारांच्या गटाने स्वतंत्रपणे किंवा आघाडीचा भाग म्हणून चांगली कामगिरी केल्यास त्यांच्या मुख्यमंत्री पदावरील दावा मजबूत होऊ शकतो. पण जर खराब कामगिरी केली तर त्यामुळे त्यांची मुख्यमंत्री पदाची शक्यता आणि युतीमध्ये त्यांची सौदेबाजीची शक्ती कमी होऊ शकते.
महाराष्ट्रातील सध्याची राजकीय आघाडी मूळतः नाजूक आहे, ज्यामध्ये भाजपा, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये भिन्न हितसंबंध आहेत. युती टिकून राहिल्यास आणि पुढच्या निवडणुकीत दमदारी कामगिरी केल्यास अजित पवार यांच्या राजकीय कारकिर्दीला फायदा होऊ शकतो. संभाव्यतः मुख्यमंत्री पद मिळू शकतं. मात्र निवडणुकीपूर्वी ही युती तुटल्यास त्याची शक्यता धोक्यात येईल. शरद पवार यांचा गट काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेशी युती करून भाजपच्या विरोधात संयुक्त आघाडी स्थापन करू शकतो, जी त्यांनी केली आहे. अशा विरोधी आघाडीच्या पुढच्या निवडणुका जिंकल्या तर अजित पवार आणि त्यांच्या काकांच्या गटात समेट झाल्याशिवाय त्यांची मुख्यमंत्री होण्याची शक्यता शून्यावर येण्याचे चान्सेस आहेत. कारण असं झालं तर त्यांची दोन्हीकडून कोंडी होईल. एकनाथ शिंदे हे सध्या मुख्यमंत्री आहेत आणि त्यांना भाजपचा पाठिंबा आहे. युतीतील शिंदे यांचा प्रभाव वाढतच राहिला तर भाजपने धोरणात्मक कारणास्तव अन्यथा निर्णय घेतल्याशिवाय अजित पवारांना त्यांच्यापासून मुख्यमंत्री पदाची खुर्ची हिसकावून घेणं कठीण होऊ शकतं. येत्या काही वर्षात अजित पवार यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री बनणं अशक्य नसलं तरी ते मुख्यतः यावर अवलंबून आहे. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीची गटबाजी कशी आहे? भाजप सोबतची युती राखण्याची किंवा मजबूत करण्याची त्यांची क्षमता आहे का? भाजप आणि शिवसेना शिंदे गटातील त्यांच्याबरोबरचे मतभेद ते मिटवू शकतात का? महाराष्ट्राच्या राजकारणासाठी भाजपची लॉंग टर्म रणनीती काय आहे? यात भाजपने अजित पवारांना काही चान्स दिलाय का? शरद पवार यांची भूमिका भविष्यात कशी आकार घेते यावरच त्यांची मुख्यमंत्री पदाची आशा अवलंबून आहे. महाराष्ट्रातील गुंतागुंतीच्या आणि अस्थिर राजकीय परिस्थिती या नेहमी चित्र पालटवत आल्यात. आता हा कौलही राजकारणापेक्षा जनतेवर सोडायला हवा, कारण तुम्हाला तर माहीतच आहे की महाराष्ट्रात लोकशाही आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? अजित पवार आगामी काळात मुख्यमंत्री होऊ शकतील का? हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि प्राईम संवाद या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.